ॲडव्होकेट राजीव गांधी या सरांचा फोन आला होता एका माणसासंदर्भात, तर म्हणून आम्ही इकडे आलो होतो. आम्ही आता केशवनगर मुंढवा चौकामध्ये आहोत आणि जवळजवळ 2.5 ते 3 तास झाले आम्ही त्या माणसाला इथे शोधतोय. पण नंतर आम्हाला एका सिक्युरिटी गार्डने सांगितलं की तो माणूस इथे रात्री नसतो, तो दिवसभर थांबतो आणि रात्री कुठेतरी बाहेर जात असतो. पण आम्हाला तर तो माणूस काही सापडलेला नाही आहे आणि आम्हाला एक महिला दिसली आहे रस्त्याने चालताना. तर आम्ही 1.5 तास झाले तिच्या मागे आहोत आणि तिच्यावर लक्ष ठेवून आहोत. तर ती महिला थोडीशी मनोयात्री टाईप वाटतीये आणि असंबद्ध अशी बडबड करतीये आणि स्वगतच असं बोलत ती रस्त्याने एकटी चालली आहे. ती इथे बसलेली आहे समोर आणि आता आम्ही पोलिसांना फोन केलाय की 112ला आता आम्ही कॉल करून सांगितलंय तिच्या संदर्भात, तर पोलीस आता येतील थोड्या वेळामध्ये आपल्या मदतीसाठी. पोलिसांच्या सपोर्टशिवाय आपण कोणतंही हे काम कधीही करायचं नाही आणि ही रिस्क आपण कधी घ्यायची नाही, हे तर मी सर्वांना जरूर सांगेन, कारण कधी ह्या आक्रमक पण होऊ शकतात. यासाठी आपल्याला पोलिसांच्या मदतीची फार गरज होती, म्हणून आपण पोलिसांना कॉल केलेला आहे. तर आम्ही इथे थांबलेलो आहोत आता त्या महिलेसाठी आणि जोपर्यंत पोलीस येत नाहीत आणि तिला आम्ही एखाद्या संस्थेमध्ये तिचं पुनर्वसन करत नाही तोपर्यंत आम्ही इथून आज जाणार नाही आहोत. तर आता तसं पण आता रात्रीचे 2:30 वाजत आलेले आहेत. कुठेही महिला ही सुरक्षित नाहीये. तिला सुरक्षित ठिकाणी नेण्यासाठी किंवा तिचं पुनर्वसन करण्यासाठी आता आपण इथे थांबलेलो आहोत. तर आम्ही पोलिसांची तर वाट बघतोय आणि त्याच्यानंतर पुढे मग आपण तिचं पुनर्वसन करण्यासाठी योग्य ती पावलं उचलणार आहोत. तर आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये की ती महिला समोरच बसलेली आहे, पण आम्ही मुद्दाम लांबच थांबलेलो आहोत तिच्यापासून. तिने आम्हाला जर पाहिलं तर ती कदाचित इथून परत कुठेतरी लांब जाण्याची शक्यता आहे, त्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत आता. पोलीस तिथे येईपर्यंत त्या महिलेने पुन्हा दुसरा रस्ता पकडला होता, पण आम्ही त्या महिलेच्या मागे मागे जवळजवळ अर्धा ते पाऊण तास हळूहळू गाडी नेत चाललो होतो.
खाना चाहिए का खाना चल निकल। अरे बाप के कितना
अरे चिल्लाओ मत, चिल्लाओ मत, हम तुम्हारी मदद करने आए,
हाँ, निकल रहे, निकल रहे.
हाँ, सुधारने के लिए लेके जा रहे हैं.
हम तुमको मदद करने के लिए आए. इसे कहाँ तक घूमोगी?
हमारे बच्चा फिर दोबारा मत ना जा कर दो जाम में मत दो दोबारा जाम मत माफ जरा बच्चा मत नहीं कर दियो जाम में मत।
चिल्लाओ मत, चिल्लाओ मत, चलो चलो चलो, आ जाओ, बच्चे के पास जाते, चलो चलो, आ जाओ आ जाओ, चलो आ जाओ हमारे साथ, आ जाओ, चलो बेटा चलो, आ जाओ, चल, डर मत डर मत, हम तुम्हारी मदद करेंगे, आ जाओ, डरना मत बेटा, चलो चलो. बहन आप क्यों जा रही थी तुम इतना दूर?
खाली जा दोबारा बच्चा
तुम्हारे बच्चे भी देखेंगे, चलो चलो चलो, तुम्हारा बच्चा वापस मिलेगा तुमको, ठीक है, चलो आ जाओ इधर, आ जाओ आ जाओ, इधर बैठो बैठो.
बैठ इधर, बैठ. देख, कितना अच्छा कपड़ा है, हम दोनों बैठे. बैठ बेटा, डर मत, डर मत, कुछ नहीं होता है. हाँ, चलो, ऊपर बैठ जाओ. हाँ, चलो. हाँ, बैठी. हाँ, बैठ जाओ. चलो, चप्पल अंदर ले लेना. हाँ, डर डर मत बिल्कुल.
दे चप्पल.
कहाँ से आई हो तुम? कहाँ से आई हो?
तू चप्पल दे.
अरे, गिर गया. अच्छा, चलो. गांव कौन सा है तुम्हारा गांव? नहीं मालूम. ठीक है, डरो मत. चलो, उधर हो जाओ थोड़ा, हाँ? तुम्हारा नाम क्या है बेटा? नाम?
ना.
ना. 3 वाजत आलेले आहेत आणि हे पहा, ही महिला एकटीच चालली होती. तर आपण आता 112ला कॉल दिला, सर आले सोबतीला आमच्या, त्यामुळे आम्हाला थोडासा धीर आला. पण देवाची कृपा एवढी चांगली आहे ना की ती स्वतः आली, गोडीत ऐकलं तिने, म्हणून बरं झालं, नाही तर खूप अवघड असतं ना रेस्क्यू करणं. तर खूप खूप मनापासून धन्यवाद सर. जवळजवळ 2 तास झाले आपण हिचा पाठलाग करतोय आणि ती रस्त्याने एकटीच चालली होती. महिला कुठेही सुरक्षित नाहीये, तर आपण एक प्रयत्न केला फक्त. ह्या जटा आहेत आणि हे केस कापलेले तिचे इथून आणि या जटा आहेत सगळ्या. बैठ गई तो थोडी उधर हो जाना, ठीक है? मैं बंद कर लेती हूँ. हाँ? ती महिला गाडीत बसली तरी तर आता आपण घेऊन तिला जाणार आहोत. सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही सुद्धा आम्हाला लगेच ताबडतोब प्रतिसाद दिला आणि तुम्ही आल्यामुळे आम्हाला धीर मिळाला, नाही तर हे आक्रमक पण होऊ शकतात ना, त्यामुळे सांगू शकत नाही ह्यांचं काही. सरांना म्हटलं, सर तुम्ही या, मी आहे समोर, तर आपण फक्त तिला गाडीमध्ये बसायला तुम्ही मदत करा.
इथल्या इथं 2 मिनिटं तुम्ही किती उशीर लावला?
हे मुंढवा पोलीस स्टेशन आलेलं आहे. तुम्हारे घर का फोन नंबर है इसमें?
आहे.
हाँ, निकालो तो, निकालो तो, देखो तो.
पैसा है. ए,
अँड्रॉइड मोबाईल आहे तिच्याकडे.
मोबाईल
हा पैसा लाख कमाई दिला.
किसका ही है? हे बघा, ह्याच्यात पैसे आहेत, चिल्लर आहे, 20-30 रुपये. ये किसका है? तुम्हारा है? मोबाईल पूर्णपणे खराब झालेला होता आणि त्याच्यामध्ये सिम कार्ड पण नव्हतं. आता 5:45 वाजलेले आहेत सकाळचे. याचा अर्थ ती कित्येक वर्ष तिने केस विंचरलेले देखील नाही. किती त्रास होत असेल विचार करा तिला. खरं सांगायचं तर म्हणजे आमची अख्खी रात्र आज गेलेली आहे तिकडे, पण इतकं मोठं समाधान घेऊन आज आम्ही आलेलो आहोत ना. काल रात्री आपल्याला जी महिला सापडलेली आहे हडपसरला, तर आता आपण तिचं मेडिकल चेकअप करण्यासाठी चाललेलो आहोत. आणि जटा झालेल्या आहेत आणि आता तिला आंघोळ घातलेली आहे स्वच्छ. तर आता आपण तिला दवाखान्यामध्ये घेऊन जातोय.
जा मावशी, बसा तिकडे मागे. आम्ही एका संस्थेशी ऑलरेडी बोलणं केलेलं होतं आणि त्या संस्थेचं नेहमीच आपल्याला सहकार्य असतं. ही जी संस्था आहे ही कर्जतला आहे आणि डॉक्टर भरत वाटवानी यांची ती संस्था आहे. श्रद्धा फाउंडेशन इथे आम्ही या महिलेला दाखल केलेलं आहे.